भारताच्या लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकता दिवस निमित्त खारघर पोलीस ठाण्याच्या वतीने एकता दौड तथा वॉकथॉनचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमात भाजप खारघर मंडळातील कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच मोठ्या संख्येने नागरिक उत्स्फूर्त सहभागी झाले होते. देशातील एकता, अखंडता आणि बंधुतेचा संदेश जनमानसात पोहोचवण्यासाठी हा उपक्रम आयोजित करण्यात आला होता. एक भारत श्रेष्ठ भारत या घोषणेसोबत नागरिकांनी अभिमानाने पाऊल टाकत राष्ट्रीय एकात्मतेचे महत्त्व अधोरेखित केले. सामाजिक ऐक्य, राष्ट्रनिष्ठा आणि जनजागृती यांचा संदेश देत एकतेचा जयघोष करण्यात आला. यावेळी खारघर भाजपचे शहर मंडळ अध्यक्ष प्रवीण पाटील, जिल्हा सचिव ब्रिजेश पटेल, माजी नगरसेवक नरेश ठाकूर, माजी नगरसेवक निलेश बाविस्कर, किरण पाटील, मंडळ सरचिटणीस दीपक शिंदे, महिला मोर्चा अध्यक्षा साधना पवार आदी मान्यवरांसह नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन खारघर पोलीस ठाण्याच्या पुढाकाराने करण्यात आले होते. अधिकारी आणि कर्मचारी यांनीही देशभक्तीपर घोषणांमध्ये सहभागी होत एकतेचा संदेश दिला.